रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने, चिपळूण आणि संगमेश्वरवरून आलेले सगळे नेते मंडळी, उपस्थित चिपळूणचे नागरिक, मतदार बंधू आणि भगिनींनो, आज ह्या व्यासपीठावरती मी येणं ह्या पत्रकारांसाठी महत्त्वाचं होतं, कारण का मागच्या वेळेला जयंतराव पाटील साहेब आले होते आणि काही कामानिमित्त मी त्या सभेला उपस्थित राहू शकलो नाही. संध्याकाळपर्यंत जवळजवळ शंभर एक फोन मला साहेब तुम्ही का नव्हतात, मी त्यांना सांगितलं जयंत करण्यासाठी काम एक देवरुखमध्ये करत होतो की त्या दिवशी पंढरीच्या वारीला आमचे मित्र सुरेश कदम आहेत, त्यांनी अकरा गा दोन तद्वत या मतदारसंघ वाटलं होतं की रोहन बने येईल, कसोशीचे प्रयत्न केले होते. काँग्रेसला त्याची सीट नव्हती. आमच्या पक्ष नेतृत्वाने.
दरम्यान ज्यांच्या तोफ अमोलजी कोल्हे चिपळूण नगरीमध्ये त्यांचं स्वागत. सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब.
आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर आपण होतो आणि आज या ठिकाणी आहे आणि म्हणूनच अमोलजी कोल्हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पद्धत आपल्या सकस आणि सक्षम अभिनय छत्रपती संभाजी राजे यांचा इतिहास अशा अमोलजी कोल्हे साहेब आले. छत्रपती शिवाजी महाराज की छत्र जय भवानी हरे.
तुम्हाला सगळ्यांना आता जे विचार ऐकण्याची उत्सुकता आहे, मला जाणीव आहे, तरी लागेल. अटीतटीच्या वाटाघाटीमध्ये रोहनला आणि प्रशांत यादव सुद्धा त्यांनाही पवार साहेबांना उमेदवारी दिली, जाहीर केली की या महाराष्ट्राला वाचवायचं आहे, या मुंबईला वाचवायचं आहे. ज्या पद्धतीने आणि बंडखोरांनी उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार केलं, आमचा शिवसेना पक्ष तोड तोडला, चीड आमच्यामध्ये आहे. इथे बसलेले लोक जे आहेत, कोल्हे साहेब हे पंच्याहत्तर ते ऐंशी या मतदारसंघातूनच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात मित्रांनो आघाडी जर जर दुर्दैवानं आणि युतीचं शासन हे तीन तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. पहिला तुकडा, पहिला लचका निश्चित जाईल. गुजराती एक वर्ष आज आतापर्यंत दिला नाही, होऊ शकत नाही. त्याचबरोबर माझ्या मित्रांनो, हा महाराष्ट्र हा भाजपचा प्रयत्न आहे. विदर्भ मराठवाडा वेगळा, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात दुबळा नेते दुबळे होतील. आपल्याला एक आहे आणि म्हणून त्या सन्मानानं उद्धव साहेब पाहिजे, त्या सन्मान आलेला आहे. त्यासाठी सगळ्यांनी आपल्याला निशाणी समोरचं बटन दाबून बघायची विनंती करतो.
सुभाषजी बने साहेब, खरं तर आपण या देशाचा कोहिनूर म्हणून खासदार आहेत, ते केवळ खासदार ते खास दार आहे, ते आहे अभिनयाचं दार आणि त्या अभिनयाच्या दारातून त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वरती कोरला, रुजवला, आपल्या विचारांमध्ये फुलवला. असं तुमच्या आमच्या सर्वांचं देशाची बुलंद तोफ, विचारांचा धगधगता अंगार अमोलजी कोल्हे साहेब आपण मी विनंती करतो असतो मान्यवरांना की आपण दीप प्रज्वलनासाठी जायचं आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ या ठिकाणी सन्मान्य अमोलजी कोल्हे साहेब नेते पदाधिकारी यांच्या आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार प्रशांत यादव साहेब यांच्या प्रचारार्थ ही ठिकाणी उपस्थित राहणं हे आपल्यासाठी ऊर्जा प्रदान करणार आहे. या ठिकाणी एक विचारांचा प्रकाश निर्माण.
आणि म्हणूनच हा क्षण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब आणि आपले सर्व सन्मान सन्मान्य रमेशभाई कदम, सन्मान्य शिवाजी बने, सन्मान्य रवींद्र माने साहेब, आपले सर्वच महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन ठिकाणी दीपप्रज्वलन झालेलं आहे. समेत असणारे सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांच्या पण हा सन्मान आपण खरं तर चिपळूणवासीय सर्व महाविकास आघाडीचे शिलेदार पदाधिकारी यांच्या मार्फत लाडक्या नेतृत्वाचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सन्मान्य अमोलजी सन्माननीय अमोलजी कोल्हे साहेब यांचा कोल्हे साहेब यांच्यासाठी अमोलजी कोल्हे म्हणजे या देशाचा को- या देशाचा कोहिनूर आहे. अमोलजी कोल्हे या देशाचा कोहिनूर दूर आहे. महाविकास आघाडीचा शिप- हा शिपाई शूर आहे आणि म्हणून पूर आहे. सन्मान्य अमोलजी कोल्हे यांचं मनपूर्वक स्वागत आणि सन्मान. आणि यानंतर आपण लगेचच.